युवा संघर्ष यात्रा ते विकास यात्रा काढणारे आमच्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक, तुम्ही ज्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहात ते आपल्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक सन्माननीय aamdar प्रकाशरावजी abitkar साहेब यांना विनंती करतो की तमाम जनतेला आमच्या कोल्हापूरवासियांना संबोधित करावं.
आता उडूया गुलाल सारा, आपला लाडका अध्यक्ष आला.
विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्व कोल्हापूरवासियांच्या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे गोकुळ दूध संघाचे संचालक सन्मान्य नंदकुमार ढेंगे साहेब, आमचे जीवाभावाचे सहकारी सन्मान्य संजय पाटील आयनीकर, सुभाषरावजी चौगले बापू, या कार्यक्रमासाठी अत्यंत परिश्रम घेणारे आमचे सगळ्यांचे सहकारी युवा नेते सन्मान्य अभिजित खतकर, सन्मान्य खतकर साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य शिवाजी केसरकर, सतीशराव मुगडे, नारायण देसाई, प्रकाश बर्गे, शामराव खतकर साहेब, आमचे सन्मान्य खैरे साहेब, सुरेशराव नलवडे, वसंत फराकटे, ॲडव्होकेट दिलीप फराकटे, भिकाजी माधव, भाषण करून पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना झालेले सन्मान्य अमरजा पाटील, विजय चौगले, सुनील दळवी, सन्मान्य आनंदजी देसाई, ऋतुराज पाटील, शिवाजी पाटील, शिवाजी इंजल, गणेश इंजल, विशेषतः या ठिकाणी उपस्थित असणारे आम्हा सर्वांचेच प्रमुख सन्मान्य दौलतरावजी जाधव सर, सन्मान्य मोरस्कर सर, शिरीष देसाई, श्रीकांत सावंत, ईश्वरा पाटील, अशोकराव पाटील, सचिन पाटील, सुरेश डोने, मोहन सातपुते, कारखानीस रावसाहेब, सन्मान्य राम अकोळकर, जितू वरंडेकर, भरत साबळे, प्रकाश पाटील, विश्वासरावजी पाटील पत्रकार, सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे व्यासपीठावरचे मान्यवर, मग BK Patil साहेब आहेत, आमचे या ठिकाणी उपस्थित असणारे मोरस्कर सर आहेत, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केली ती मनोगत व्यक्त करणारे सर्व सन्मान्य मान्यवर, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे भांडीबांबरचे आम्हा सर्वांचे सन्मान्य गायकवाड साहेब आहेत, ॲडव्होकेट आमचे सासने साहेब आहेत, सर्व व्यासपीठावरचे मान्यवर, आमचे चौगले साहेब पाठीमागच्या बाजूला आहेत, कुणीतरीचे डेप्युटी पारकर साहेब आहेत, शिवराजजी पाटपूरकर या परिसरामध्ये आहेत. हे बघितल्यानंतर मात्र निश्चितपणानं या मतदारसंघातले कोल्हापूरकरांचा सुद्धा मेळावा आपण सर्वांनी घेणं आवश्यक होतं आणि त्या पद्धतीचा मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केला. या मेळाव्याचं संयोजन करणाऱ्या सर्व आमच्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचे मी मनापासून अभिनंदन करेन. अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आपण सगळ्यांनी एका बाजूला सर्व कोल्हापूरकरांना निमंत्रित केलं आणि आम्हा सगळ्यांना सुद्धा भेटण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून सर्व संयोजकांचं, अभिजितजी, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे नियोजन केलं. या सगळ्या नियोजनाबरोबर विधानसभेच्या निवडणुकीवरती आम्हा सगळ्यांना सुद्धा तुम्हा सगळ्यांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. खरं तर विधानसभेची निवडणूक सुरू आहे. रोज राजकीय सभा समारंभाच्या निमित्तानं, पदयात्रेच्या निमित्तानं, गाठीभेटीच्या निमित्तानं सगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही सगळेजण सातत्यानं फिरतोय. परंतु या सगळ्या फिरत असताना सुद्धा आमच्या सगळ्या कोल्हापूरवासियांना भेटावं, त्यांना नमस्कार करावा, त्यांना विनंती करावी आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये radhanagari विधानसभा मतदारसंघाचं जे काही चाललेलं काम आहे ते अधिक गतिमान करण्यासाठी सुद्धा तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद मिळावे, अशाच उद्देशाने खरं म्हणजे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने मी तमाम कोल्हापूरवासियांना विनंती करतो की उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या आपल्या परिसरामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचे लाख मोलाचे शब्द आमच्यासाठी उपयोगाचे आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांच्याकडे बघितल्यानंतर तुमच्या आणि माझ्यामध्ये काहीच फरक नाही. आता त्यातला एक क्लास वेगळा आहे, तो क्लास सुद्धा त्याचा उल्लेख करावा लागेल. इथं संजय पाटील आयनी कराले, आयनीतले चहावाले आणि फयातले चहावाले पोटा पाण्याच्या निमित्ताने इथं आले. तिकडं पाणी नसल्यामुळे इकडं चहा पाण्याच्या निमित्तानं आपलं विश्व उभा केलं आणि इतके चहा पाण्याचे चहाच्या गाड्या आहेत की आज आयनीकर म्हणजे चहा गाड्यावाले आमचे सगळे आहेत. त्या निमित्तानं त्यांनी त्यांचा सुरू केलेला व्यवसाय, त्या निमित्तानं फयेकर आणि आयनीकरांची असणारी ओळख निश्चितपणे कौतुकाची आहे. आमच्या सगळ्या धनगरवाड्यावरचे सगळे लोक कोल्हापूरवासी, त्यांना मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतो, त्यांचं शुभेच्छा देतो त्यांना. ते एवढ्यासाठी देतो की तुम्ही आमच्या नादाला लागला असता तर तुमचंही खरं नव्हतं आणि आमचंही खरं नव्हतं, पण आपला मार्ग आपण धरला आणि बघता बघता तुमचा निश्चितपणे तुमच्या माध्यमातून या परिसरातल्या, आमच्या गावातल्या अर्थकारणाला गती देण्याचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम सुद्धा आपण सगळ्यांनी केलं. इथं आता आल्यानंतर बरेचसे रावसाहेब भेटले. नोकरीच्या निमित्तानं त्या त्या ठिकाणी काम करणारे आमच्या गावातले मग सगळे रावसाहेब, त्या सगळ्या रावसाहेबांच्या निमित्तानं ते सुद्धा तिथं मुलांच्या शिक्षणासाठी, कौटुंबिक कारणासाठी सुद्धा इथं राहायला आलेले सगळे रावसाहेब भेटले. इथं आता मला बरेचसे वकील मंडळी भेटत आहेत, आमचे मोहनराव समोर दिसत आहेत, भैया दिसत आहेत, सगळे वकील साहेब आपण सगळे दिसत आहेत. इथं आलेले सगळेचे सगळे व्यावसायिक मला आल्यानंतर दिसत आहेत, ते सगळेचे सगळे व्यावसायिकांना मी नमस्कार करेन. इथं असणाऱ्या आमच्या सगळ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. खरं म्हणजे आपण सगळेजण सुद्धा kolhapur radhanagari विधानसभा मतदार, radhanagari aajra bhudargad मतदारसंघातले आहोत आणि आपण सगळेच्या सगळेजण या ठिकाणी एकत्रित जमल्यानंतर कोण कुठल्या गावचा हे सुद्धा आपल्या सगळ्यांना कळतंय. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या चाललेल्या कामाच्या निमित्तानं एका बाजूला आपण आपला व्यवसाय, आपली नोकरी, आपलं काम करताय, पण त्या निमित्तानं त्या त्या ठिकाणी आपल्या आपल्या कुटुंबातल्या आपल्या गावाकडच्या प्रगतीमध्ये सुद्धा अत्यंत महत्वपूर्ण अशा पद्धतीचे योगदान आपण सगळेजण करताय. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांच्या माध्यमातून आमच्या चाललेल्या कामामध्ये सुद्धा एक अतिशय महत्वाचं काम आपण सगळेजण करताय. त्या सगळं काम करणाऱ्या सगळ्या कोल्हापूरकरांना पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. विधानसभेची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने radhanagari विधानसभा मतदारसंघाची यापूर्वीची ओळख होती आणि आता चालू असणारे काम बघितल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत गेलं की काय होऊ शकते त्याचं उत्कृष्ट उदाहरण आपण बघतोय. म्हणजे मी नेहमी म्हणतोय की पेपर सुद्धा मी एक तुमच्यासारखाच एक माणूस आहे की ज्या माणसाला आपल्यासारख्या सगळ्या सहकार्याने 2009, 14 आणि 19 ला सुद्धा विकासाचं स्वप्न घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने गतिमान काम करण्यासाठी निवडणुकीला विजयी केलं. ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले त्याच पद्धतीने आणि त्याच तोलामोलाचं काम आपण करत गेलो आणि त्या कामाच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने वाड्या वस्त्यातले रस्ते असतील, गावागावांना जोडणारे रस्ते असतील, अनेक धरणांचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे समाज मंदिर असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे शिक्षण क्षेत्रातले चांगल्या पद्धतीच्या शाळा असतील, अंगणवाडी असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे समाज मंदिरांच्या बरोबर आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेचे असणारी मंदिर असतील, या सगळ्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपण काम करत गेलो. अतिशय चांगल्या पद्धतीने माणसांना पाहिजे असणारा विकास करत गेलो आणि या सगळ्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये कधी नाही अशा पद्धतीचं काम झाल्याची भावना प्रत्येक माणसाच्या मध्ये दिसते. खरं तर तुम्ही कोल्हापूरकर आहात. मी पुण्यात गेलो तर पुण्यात सुद्धा उदंड उत्साहामध्ये लोक स्वागत करतायत. मी मुंबईत गेल्यानंतर सुद्धा उदंड उत्साहामध्ये मुंबईकर स्वागत करतायत. खरं तर तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये अशी एकच भावना असते, घार उडते आकाशी परंतु चित्त तेचे पिलापाशी. तशा पद्धतीनं तुम्ही जर इथं असलात, पुण्यात असलात, मुंबईत असलात तरी आपल्या गावातलं काय चाललंय, आपल्या घराकडचं काय चाललंय, त्या विकासासाठी कोण काय करतंय, या सगळ्याची माहिती खबरबात आपण घेत असता आणि त्या खबरबातीच्या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीने केलेल्या कामाचं मूल्यमापन सुद्धा करत असताय. त्या सगळ्या उत्स्फूर्त मूल्यमापनाच्या जोरावरती ही निवडणूक जिंकण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्य आणि आशीर्वाद अतिशय चांगल्या पद्धतीने मिळावेत अशा पद्धतीची अपेक्षा, अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीची आपल्या सर्वांना नम्रपूर्वक अशा पद्धतीचं आवाहन करतो. खरं म्हणजे निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या कामाच्या सगळ्या विषयावरती आरोप प्रत्यारोपांची खूप चांगली फैरी होते. मग दोन तीन वक्त्यांनी सांगितलं की पलीकडच्या उमेदवारांनी होत असणाऱ्या आरोप प्रत्यारोपांबद्दल बोललं. खरं तर त्या पलीकडच्या उमेदवारांच्या वरती फारसं बोलणं म्हणजे आपला वेळ वाया घालवणं. आयुष्यभर ज्या माणसानं फक्त मी मी आणि मीच याच्या पलीकडचं विश्वच बघितलं नाही ते म्हणजे सन्माननीय kppatil साहेब. खरं तर मी तुम्हाला सांगतो, 1999ला त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचं सातत्य करणार मी इथे ढेंगे साहेब आहेत, इथे सुभाष बापू आहेत, आम्ही सगळेजण होतो की 1999ला त्या सगळ्या निवडणुकीमध्ये, त्या सगळ्या निवडणुकीच्या प्रचार प्रक्रियेमध्ये होतो. 2004ला आपले साहेब लय भारी म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रचाराचं सगळं कॅम्पेनिंग करणार मी. 2004ला उत्स्फूर्तपणाने लोकांनी निवडून दिल्यानंतर 2009 पर्यंत या मतदारसंघातला एकही प्रश्न हात न लावणाऱ्या माणसाबद्दल लोकांचा अपेक्षा भंग झाला. 14ला त्याचा उत्स्फूर्त अशा पद्धतीने तो संताप तयार झाला. त्यातनंच आमच्या कार्यकर्त्याला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांनी साथ दिल्याने बघता बघता इतिहास घडला. लोकांना अपेक्षित असणारं काम ज्यावेळेला आपण करायला जातोय त्यावेळेला राजकारण, पक्ष, गट, तट, जात पात या सगळ्याच्या पलीकडे अतिशय चांगल्या पद्धतीने काम होत असते. ते काम होत गेलं. ते इतकं चांगलं झालं की आता मतदारसंघामध्ये काम शिल्लक नाही. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की एकदा अशी अवस्था होती की 2014ला मी संघर्ष यात्रा काढली होती. त्या संघर्ष यात्रेच्या वेळेला मी काय केलं होतं, रस्ते दाखवा म्हणून मी कंदील मोर्चा काढला होता. आता मी म्हणतोय की आता कंदील घ्या आणि खड्डे दाखवा म्हणून तुम्ही कंदील मोर्चा काढा, कारण हेच गरजेचं होतं. धामणीच्या धरणावरती तिरडी मोर्चा मी काढला होता. निष्णपच्या प्रकल्पाच्या काम रखडल्याबद्दल संताप तिथे व्यक्त केला होता. त्याच वेळेला त्या पलीकडच्या बाजूला असणाऱ्या झापाचवाडीच्या प्रकल्पाबद्दल सुद्धा सरकारच्या विरोधात प्रचंड अशा पद्धतीचा आक्षेप नोंदवला होता. सगळ्याची सगळी कामं पूर्ण झाली. सोनवडे शिवडाव घाटाचं काम सुद्धा आम्ही आदरणीय चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण केलं. 2019ला त्या सगळ्या कामाच्या परवानगी घेऊन ज्यावेळेला प्रत्यक्षात सुरू करायला आम्ही काम गेलो, त्या सगळ्या काम सुरू करताना मात्र तांत्रिक बाबीमुळे 650 कोटी रुपये मंजूर केलं. सगळ्या परवानगी घेतल्या, पण त्याची ग्रेड बसत असल्यामुळं PWDच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी फेर सर्वे करायला सांगितलं, करायला पाहिजे म्हणून सांगितलं. त्या सगळ्या फेर सर्वेच्या प्रक्रिया पूर्ण केल्या. एन्व्हायरमेंट क्लिअरन्सची प्रस्ताव फाईल झाला आणि आता काल पहिल्या टप्प्यातलं काम सुद्धा सुरू झालं. म्हणजे काम कुठलंही शिल्लक ठेवायचं नाही आणि ते सगळ्याच्या सगळ्या लोकांच्या विकासासाठी करायचं. अशा सगळ्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघातलं काम आपण करायला निघालोय. पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही काय करतोय म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगा. चांगलं काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्याकडे मत मागतो. दुसरं काम असं आहे, एका बाजूला bhudargad किल्ला आणि radhanagari पलीकडचा रांगणा किल्ला, या दोन किल्ल्यांचं सौंदर्य इतकं सुंदर आहे की ज्या दोन किल्ल्यांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये सुद्धा दुर्ग पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जगातले सगळे पर्यटक येतील, इतकं सुंदर असं काम आम्ही सगळे करतो. रांगणा किल्ल्यावरती विशेष मला तुम्हाला सांगायला असं वाटतं, मला निश्चितपणे आवडेल, रांगणा किल्ल्यावरती वेगळ्या पद्धतीच्या नवीन अशा सगळ्या टेक्निकल एक्सपर्टची जी आम्ही टीम तयार केली, पुढच्या टप्प्यामध्ये रांगणा किल्ल्यावरती इतक्या चांगल्या पद्धतीनं अप्रतिम सौंदर्य ह्या जगातल्या सगळ्यात आकाश गंगा जी आहे ती आकाश गंगा आपल्याला दिसेल अशी परिस्थिती आहे.
ती आकाशगंगा अशी आहे की तिथं प्रत्यक्षामध्ये पुढच्या 25 किलोमीटरच्या परिसरामध्ये कुठंच लाईट नाही. त्यामुळे तिथं बसलेल्या माणसाला रात्री 11 वाजल्यानंतर जे काही संपूर्ण सगळा आकाश अगदी निरभ्र दिसतोय, त्या निरभ्र आकाशामध्ये जाणारे तारे, पडणाऱ्या उल्का, त्याच्यानंतर जो उपग्रह जे चाललेत, हे सगळे इतकं दिसतंय की ते बघायला जगातले लोक येतील. इतकं चांगलं पर्यटन आम्ही राहण्यावरती करतोय. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला निवडून द्यावं अशा पद्धतीने या सगळ्यांच्या पलीकडच्या बाजूला असणारा केटवडे आज सरपंच धरण झालं, पाण्याचा प्रश्न सुटला. पण महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून केटवड्याची ओळख केली जाते. त्या महाराष्ट्राच्या चेरापुंजीमध्ये सुद्धा लोकांनी फक्त पाऊस बघायला यावं, पाऊस बघायला यावं, इतका प्रचंड पाऊस पडणाऱ्या केटवड्याच्या निमित्तानं aajra तालुक्यामध्ये सुद्धा पर्यटनाच्या ज्या काही प्रचंड संधी आहेत, मग ते चाळोबा असेल, चाळोबाच्या निमित्तानं असणारा तो परिसरातला एकूण सगळा विकसित करण्याचं काम असेल, हत्तीचं एकूण असणारा घाटकरवाडीला वास्तव बघितल्यानंतर हत्ती कॅम्पचं सुद्धा तिथं जे काही आम्ही नियोजन केले, गावकऱ्यांची संमती घेतली आहे, त्या माध्यमातून तिथलं काम बघता बघता इतकं वाढेल की पर्यटनाच्या संधी, रोजगाराच्या संधी, वेगवेगळ्या पद्धतीच्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या नवनवीन कल्पनांच्या माध्यमातून जगातल्या माणसाने आमच्या radhanagariत यावं अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळावे अशा पद्धतीची विनंती करतो. आरोप प्रत्यारोपांच्या सगळ्या फेरीपेक्षा सुद्धा काम आणि लोकांच्या विकासाचं व्हिजन घेऊन आपण सगळेजण निघालोय. या सगळ्या विकासाच्या व्हिजनच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं चाललेलं गतिमान काम जे आहे त्या सगळ्या कामाला पुढच्या 8 दिवसांमध्ये अंतिम अशा पद्धतीच्या निश्चितपणानं षटकार मारण्यासाठी तमाम सगळ्या कोल्हापूरकरांनी आपल्या कुटुंबियांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना, आपल्या गावकऱ्यांना सगळ्यांना सांगावं, सगळ्यांना बोलावं आणि आम्हा सर्वांना भरभरून आशीर्वाद द्यावे अशा पद्धतीची विनंती करतो. खूप चांगल्या पद्धतीने मतदारसंघातलं वातावरण आहे. सामान्य माणूस आमच्याविषयी खूप चांगल्या पद्धतीने बोलतोय. आम्ही सगळी मंडळी राजकारण कशासाठी करतोय? खरं तर मगाशी आपण सगळ्या संयोजकांनी सुद्धा सांगितलं, महाराष्ट्राचा उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार मिळाल्यानंतर ज्या पद्धतीचा सत्कार, सन्मान आणि अख्ख्या मतदारसंघातला प्रत्येक माणूस आनंदून गेला, त्या प्रत्येक माणसाला असं वाटतं की प्रकाश आबिटकर नाही तर हा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला हा पुरस्कार मिळाला. प्रचंड उत्साह, प्रत्येक माणूस अभिनंदनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीने व्यक्त करतोय, होय हे खरं आहे. radhanagari विधानसभा मतदारसंघातल्या माणसांनी उघडलेल्या तोंडांची सुद्धा कधी कधी नोंद घ्यायला पाहिजे. एक शंकर धोंडी पाटील होते की ज्या शंकर धोंडी पाटील सुद्धा गोरगरिबांचे प्रश्न मांडण्यासाठी त्या विधानसभेत काम केलं होतं. आणि आता जे जे काही आमच्या विरोधात उमेदवार आहेत ते विधानसभेत तोंड उघडलंय काय काय ते सुद्धा बघावं लागेल. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतोय, या सगळ्यांच्या पलीकडे आज विधानसभेमध्ये ज्या वेळेला आम्ही मंडळी काम करतोय, गेल्या 10 वर्षांमध्ये अनेक लक्षवेधी प्रश्न असतील, अनेक तारांकित प्रश्न असतील, अनेक शासकीय बिल असतील, अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या विधेयकांच्या चर्चा असतील, सभागृहातल्या कामकाजामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा सहभाग घेऊन ज्या पद्धतीने या राज्याच्या हितासाठी होत असणारे नवीन कायदे, नवीन विकासाच्या सगळ्या योजना, नवीन प्रत्येक माणसाच्या कल्याणासाठी होत असणारे हे विधानसभेचं व्यासपीठ अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोगात आणल्यामुळे बघता बघता इतिहास घडला. महाराष्ट्रातले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या radhanagari विधानसभा मतदारसंघाचा हा aamdar काम करतोय. चित्र अख्ख्या महाराष्ट्रात झाल्यामुळे अंशकालीन लोकांचा प्रश्न सुद्धा प्रकाश abitkar सोडवतोय, अनुकंपाच्या लोकांचा प्रश्न सुद्धा आपण सोडवतोय, शिक्षकांचे प्रश्न सुद्धा आपण सोडवतोय, हॉटेल कामगारांचा प्रश्न सुद्धा आपण सोडवतोय. अशा अनेक म्हणजे नाव घ्यावे तितके कमी, माझ्या माझ्या कधी कधी लक्षात राहत नाही एवढे प्रश्न आहेत. आणि मग नंतर मला महिना दोन महिन्यापूर्वी सगळ्यांना सांगायची वेळ आली, बाबा आता विधानसभेची निवडणूक आहे, तर राज्यभरातलं सगळं काम बघता आता मतदारसंघ एक मतदारसंघ असं सांगायची पाळी आली. पण लोक आश्वासन, लोक आशेने येत आहेत, लोक उत्साहाने येत आहेत, त्यांना माहिती आहे याच्याकडे गेले की निश्चितपणे काम मिळत, काम होतंय, अशा पद्धतीची भावना आहे. त्या सगळ्या भावनेबरोबर महाराष्ट्रातला उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार ज्यावेळी मिळाला, मंत्रिमंडळातला मंत्री सोपा आहे, परंतु आर आर पाटलांनी ज्या पुरस्काराच्या निमित्तानं सन्मानित झालं होतं तशाच पुरस्कारानं सन्मानित होण्याचं भाग्य या radhanagari विधानसभा मतदारसंघाच्या आमदाराला मिळालं. हे एवढ्यातच निश्चितपणानं उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा खूप चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळाली. मी आपल्याला सांगितलं, विकासाचं व्हिजन घेऊन आपण सगळेजण निघालोय. त्या सगळ्या विकासाच्या व्हिजनला पलीकडच्या बाजूला बुद्धिभेद, व्यक्तिगत आरोप, चुकीच्या पद्धतीचे आक्षेप आणि अतिशय खालच्या पातळीवरती टीका करून आता फक्त त्यांच्याकडे काहीच राहिलेलं नाही. टीका करण्याशिवाय दुसरं काहीच काम नाही. त्यांनी खरं तर मी परवा सुद्धा म्हटलं, त्यांनी खरं तर म्हणायला पाहिजे होतं की या 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं हे सांगा आणि मत मागा. उलट मीच म्हणतोय मागच्या 10 वर्षात तुम्ही काय केलं आणि आता मी काय केलं हे दोन्हीची तुलना करा आणि मत मागा. अजून काय 3 दिवस झाले काही गाडी बोलायला तयार नाही. 50 खोक्यांवरती त्यांचा इतका विश्वास आहे की त्याच्या पुढे जायला तयार नाही. माझी त्यांना जाहीरपणाने विनंती आहे, 50 म्हणून आमची किंमत कमी करू नका, 500 खोके म्हणा, मग आम्हाला अरे राजकारणामध्ये आम्हा सगळ्यांना लोकांनी निवडून दिले, ते पैसे खायला नाही, पैसे आणायला निवडून दिले. लोकांच्या विकासासाठी देवानं सुद्धा जी माणसं निर्माण केली असेल त्यातला एक भाग्यवान मी आहे की 288 12.5 कोटी जनतेचं नेतृत्व करणारे लोक आहेत. त्यामध्ये radhanagari विधानसभा मतदारसंघातल्या माणसांनी जर मला निवडलं असेल तर माझ्या मतदारसंघासाठी जे योग्य असेल ते निर्णय घेणं, त्यासाठी भूमिका घेणं, काम करणं, हाच उद्देश ठेवून आपण काम करायला निघालो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम करत असताना अतिशय लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. खूप चांगल्या पद्धतीने वडीलधारी मंडळी आशीर्वाद देत आहेत, माता भगिनी खूप उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत करतायत. आता मला त्या योजनेबद्दल बोलावं लागेल एवढ्यासाठी की शहरातले तुम्ही लोक आहे, तुमचा पॉकेट मनी सुद्धा 5,000 रुपये असतोय.
पण गावगाड्यातली आमची माता भगिनी असते, दूध काढून सगळ्याच्या सगळ्या सुद्धा उद्याच्या निवडणुकीत देण्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हा सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीची ताकद आणि शक्ती द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. तुम्हाला सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मतदारसंघातल्या 8 दिवसांमध्ये मात्र आपण सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या रावसाहेबांना, सगळ्या शिक्षकांना, सगळ्या व्यावसायिकांना, आमच्या चहावाल्यांना, धनगरवाल्यांना, आमच्या सगळ्या बांधवांना आणि विशेषतः या सगळ्यांच्या बरोबर आमच्या सगळ्या चांदीवाल्यांना, आमच्या सगळ्या महिला भगिनींना, सगळ्या नोकरदारांना, सगळ्यांना सगळ्यांना एवढीच विनंती करतो, गावाकडे चला, विकासाकडे चला असा मूल मंत्र देऊन उद्याच्या निवडणुकीमध्ये मला विजय करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे 7 दिवस लाख मोलाचे आहेत, तेवढे आपण मला सगळ्यांनी आशीर्वाद द्या आणि पुढची 5 वर्षानंतर माझा हिशोब मागूनच पुढे आपण जाऊया, अशा पद्धतीचं काम करूया एवढीच विनंती करतो. सगळ्यांचं अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाचं संयोजन करणाऱ्या सगळ्या आमच्या मग gargoti तल्या सगळ्या सहकाऱ्यांचं असेल, kolhapur आतल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं असेल, व्यासपीठावरच्या सगळ्या सहकाऱ्यांचा असेल, सगळ्यांचा आभार व्यक्त करून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या.